नमस्कार.
नमस्कार नमस्कार
नमस्कार काका. आज आपल्याकडं सायटिका ह्या आजारासाठी जो रिझल्ट आलाय पेशंटमध्ये, एल फोर एल फाईव्हमध्ये गादी सरकून शिर दबली होती, तर त्या आजाराविषयी पेशंट जे आज रिकवर झालंय, तर त्या पेशंटकडून आजच आपण जाणून घेऊयात त्यांना काय काय फरक जाणवतोय, कसं कसं बदल जाणवतोय. तर सर्वप्रथम काका नमस्कार.
नमस्कार.
आमच्या श्रोत्यांना काका सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सोपन भिकाजी वाकचौरे,
सोपान भिकाजी वाकचौरे.
कळस बुद्रुक, तालुका अकोले, कळस.
अं, कोणचं गाव? अकोले, कळस गाव आहे.
हा, अकोला तालुका.
बरं बरं बरं. काय काय त्रास होत होता काका?
मी गाडीवरून पडलो होतो.
अच्छा.
गाडीवरून पडल्यानंतर माझी गादी सुटली गुडघ्याची, त्याच्यानंतर पाय आखडला, तो पाय सरळ होत नव्हता.
हा. हा. हा हा.
दोन हजार एकवीसला मग तुमच्या आलो, पुन्हा नारायण इकडं बाकीचे पाहिले मी, संगमनेरला पाहिले, नंतर मग तुमच्या आलो, मग तुमच्याकडे थेरपी घेतल्या, मग तो पाय थोडा थोडा सरळ होता होता आता मला मांडी घालून बसता येते.
हो हो. हो हो हो. हो हो.
पहिलं वाकलं थोडं खाली करतं शरीरात तडतड वाजायचा, आता पूर्ण मांडी घालता येते, पाय पूर्ण सरळ झाला आहे, पंच्याण्णव टक्के क्लिअर झालं, म्हणजे शंभर टक्केच झालं आहे.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर बरोबर. बरोबर
फक्त थोडं आता गाडीवर जास्त प्रवास झाल्यामुळं थोडा एक ठिकाणी दुखायला लागला, मग तुमच्या घालू, नाही तर तुमचा औषधाचा गोळ्याचा दिवस क्लिअर झाला.
बरोबर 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 बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. आणि त्यावेळेस काय सांगितलं होतं तुम्हाला त्या डॉक्टरांनी?
ऑपरेशन, गुडघ्याचं ऑपरेशन, मणक्याचं कमराचं ऑपरेशन, हां दोन्हीचं ऑपरेशन.
ऑपरेशन सांगितलं होतं. अच्छा, दोन्ही ऑपरेशन सांगितले होते. बरं बरं. मग आपल्या उपचाराने कसा कसा फरक पडत गेला तुम्हाला?
फरक पडत गेला म्हणजे त्याला तुमच्या औषधात थोडं लेट गुण लेट, पण त्या आजाराला उखडून टाकतंय, परत उद्भवून देत नाही.
बरोबर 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 बरोबर
पाय सरळ झाला, पाय दुखत नाही. क मणक्याचं आहे ना थोडं वाकलं तर दुखायचं, आता दुखत नाही, मणके पण क्लिअर झाली.
बरोबर बरोबर. हो. आणि
आणि नीट होईल. मी काय केलं तुमच्या माहिती करता तू, माझं असं होतं, माझा सेवा करतोय.
अच्छा.
हा, मी महादेव सेवा करतो. मला तिथं घरी येताना झालं ना, महादेवाला साचलं तर हातात राहिलं ना, नंदी उभा राहून उडी टाकून फाशी घेऊन टाकी नाही नीट केलं तर
अरे देवा, अरे देवा. फार म्हणजे फारच भावनिक आहे काका, फार भावनिक आहे, एकदम भावनिक आहे.
एवढं व्हायचं का तुम्ही? आपण सेवा करतो त्याचं जर प्राचीन भेटत असतं
आहे आहे. म्हणजे एकदम लास्ट स्टेजला गेले होते.
त्या झालं की एकात मला बात तुम्हाला तुम्ही.
बरोबर. ह्याच्यापेक्षा जास्त वागताच येत नव्हतं. आता पहा. हो, महादेवाची सेवा करतानाच आपल्याला पाहायला मिळतंय.
हा
बरोबर बरोबर. आणि या पद्धतीने परमेश्वराने आपल्याला पूर्णपणे बरं केलंय.
हा
नक्कीच त्याचीच आपल्याला साथ लाभली. कारण की असं असतं, आपण किती जरी काही जरी केलं, परमेश्वराशिवाय काही नाही.
हा ते ऐकेल.
अगदी म्हणजे तोच आपल्याला जगवणारा आणि तोच आपल्याला तारणारा. या पद्धतीने तुमची मानसिकता फार खचली होती त्यावेळेस.
एकदमच आत्महत्येपर्यंत विचार करणं,
तिथंच करा,
त्याच ठिकाणी करणार, हे डोक्यात आलं होतं एकदम.
कारण तिथं काही नव्हतं, तुम्हाला आपण सगळं दुरुस्त करले. तिथं आता आपण नंदी पिंड आपण स्वतः करले तिथं.
तुम्हीच तयार केली.
पडेल मंदिर होतं, मंदिर सुद्धा काहीच नव्हतं.
बरोबर. हो हो हो. एकदम छोटंसं असं हे होतं, स्थान होतं.
जुनं.
बरोबर बरोबर. तो आपल्याकडून करता करविता तो तो करून घेतो.
हा
तर मग आपल्या उपचारांनी खुश आहात का नाही, काय कसं?
हा खूप आहे. ओके बाय.
आणि परमेश्वराचे त्रिवार अभिनंदन, त्यांनी आपल्याला.
नाही नाही, आपण काय म्हणतो, आपण एवढं सेवा करतो, असं होत असं तर मग काय विचार.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आज त्याच्यातून तुम्हाला त्यांनीच बाहेर काढलं. काय होतं, परमेश्वर आपल्याला ज्यावेळेस चढ दाखवतो ना, त्यावेळेस त्यांनी उतार पण बनवून ठेवलेला असतो. फक्त आपल्याला काय होतं, घाई जास्त होते, उतार यायच्या आधीच आपण काहीतरी वेगळे विचार करतो, आहे का नाही? ज्यावेळेस तो चढ बनवतो, उतारही तोच बनवतो. या पद्धतीने आपण चांगले उपचार केले. फार भावनिक वाटलं या मुलाखतीमध्ये. ह्या पद्धतीने आपण पेशंटला रिकवर केलं. जो एल फोर एल फाईव्हचा जो त्रास होता, आज पेशंट चांगल्या पद्धतीने बरं आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित ते मांडी घालू शकतात, चालू शकतात, बसू शकतात.
हा चालतं तर गाडी गाडी चालतो आता.
हो हो. आणि गाडीचा पण प्रवास चांगल्या पद्धतीने करतात. यापेक्षा जास्त काय पाहिजे आपल्याला?
हा तसं पहिल्यासारखं झालं परत काय हरकत नाही.
हो हो हो. यापेक्षा जास्त आपल्याला काय पाहिजे?
हा.
या या पद्धतीने आपण उपचार करतो. निसर्गोपचार एकदा करून पाहावे ही विनंती. धन्यवाद काका.